नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण विविध विषयांचे म्हणजे सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र, समग्र लक्ष अर्थशास्त्र या विषयांमधील काही घटक पाहिलेले होते, अभ्यासले होते. त्याचबरोबर आपण स्पर्धा परीक्षेचे सुद्धा काही लेक्चर्स आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घेतलेले आहेत. आजसुद्धा त्याच प्रकारचा नवीन लेक्चर्स आपण स्पर्धा परीक्षेला उपयुक्त होणार असा लेक्चर्स आपण घेणार आहोत. फक्त 15च प्रश्न राहतील तुम्हाला, परंतु हे खूप उपयुक्त म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला तुमच्या या परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहे किंवा या लेक्चर्समध्ये पाहायला मिळणार आहे. याचा फायदा नक्कीच तुम्हाला तुमचा जो येणारा पेपर राहील त्याच्यामध्ये नक्कीच होणार आहे. वाटताना भरपूर वेळा असं वाटतं आपल्याला की हे प्रश्न साधे आहे, सोपे आहे, परंतु ह्याच प्रश्नांमध्ये आपण भरपूर वेळा गुंतून जात असतो किंवा आपले हे प्रश्न सोपे सोपे म्हणता म्हणता चुकून जात असतात. तर हे असं कोणत्याही प्रकारे अडचण तुम्हाला येऊ नये यासाठी प्रश्न कमी जास्त कमी क्वेश्चन घेतलेले आहेत आणि जास्तीत जास्त तुम्हाला त्याचा अभ्यास व्हावा हीच एक दृष्टी ठेवून आजचा हा लेक्चर तुमचा असणार आहे. आलं लक्षात? तर अधिक वेळ वाया न घालता आपण आपल्या या लेक्चर्सला सुरुवात करत आहोत. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगेल की तुम्ही या लेक्चर्स पूर्ण पहा, कोणत्याही प्रकारे स्किप करू नका. कमी वेळाचा आणि जास्त प्रश्नांचा, कमी वेळात चांगले जे योग्य प्रश्न आहेत किंवा तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर सर्वांनी पूर्ण पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. ओके, तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या MCQ लेक्चर्सला स्टार्ट करत आहोत. पहिला प्रश्न आहे तुमचा, हरितक्रांती तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात निर्विष्टांवरती अवलंबून होते आणि प्रमाणांसाठी संवेदनशील होते. लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना हरितक्रांती तत्त्वज्ञान स्वीकारताना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला? आता बघा, हरितक्रांतीविषयीचा हा प्रश्न आहे. आपण मागच्या लेक्चर्समध्ये संपूर्ण हरितक्रांती किंवा त्याचबरोबर ती जे आपलं पंचवार्षिक योजना आहे त्यांच्यावरती आपण संपूर्ण भर दिलेला होता. लेक्चर्स ज्यांनी पाहिले नसेल तर Economic Study या ग्रुपला, या चॅनलला भेट देऊन तुम्ही संपूर्ण लेक्चर्स पाहू शकतात. आणि लक्षात, हा जो प्रश्न आहे तो हरितक्रांतीवर आधारित प्रश्न आहे.
तर बघा, त्यांनी काय विचारलं आहे की हरितक्रांती तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात निर्विष्टांवरती अवलंबून होते आणि प्रमाणासाठी संवेदनशील होते. लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना हरितक्रांती तत्त्वज्ञान स्वीकारताना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला? तर त्यांनी चार ऑप्शन दिलेले आहेत बघा. पहिला आहे जमिनीचा जास्त उपलब्धता, दुसरं उच्च निर्विष्टांवरती खर्च आणि पतपुरवठ्याची अनुपलब्धता, अन्नधान्याची मर्यादित मागणी आणि चौथा आहे शेतमजुरांची कमतरता. तर जेव्हा त्यांनी हरितक्रांती ही तत्त्वज्ञान अवलंबलेलं होतं तेव्हा त्यांना कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागला? तर त्याचं उत्तर आहे दुसरं, उच्च निर्विष्टावरती खर्च आणि पतपुरवठ्याची अनुपलब्धता. ह्या गोष्टींवरती त्यांना काय करावं लागलं आहे? सामना करावा लागला आहे. ह्या गोष्टीच्या आव्हानांना त्यांना सामना करावा लागला. दुसरा प्रश्न बघा, जर मजुरी दररोज दिली जात असेल तर मालकाने सहकारी संस्थेकडे कर्मचाऱ्यांच्या कपातीची रक्कम कधीपर्यंत जमा करणे आवश्यक आहे? जर मजुरी दररोज दिली जात असेल तर मालकाने सहकारी संस्थेकडे कर्मचाऱ्यांच्या कपातीची रक्कम कधीपर्यंत जमा करणे आवश्यक आहे? तर ती रक्कम कधी जमा केली पाहिजे? तर हे चार ऑप्शन आहे. पुढील कामाच्या दिवसापूर्वी किंवा दुसरं आहे 24 तासाच्या आत, तिसरं आहे साप्ताहिक सुट्टीपूर्वी की चौथं आहे कपात केल्यापासून 7 दिवसाच्या आत. तर या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे कपात केल्यापासून 7 दिवसाच्या आत. आलं लक्षात? प्रश्न थोडा मोठा वाटतो आणि उत्तर छोटं वाटतं, परंतु बघा, जे स्पर्धा परीक्षेचे पेपर विचारले जातात किंवा तिथं प्रश्न विचारले जातात तर तिथे अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. आलं लक्षात? तुम्हाला थोडंसं लॉंगमध्ये प्रश्न विचार पण उत्तर शॉर्टमध्ये असणार आहे. आलं लक्षात? म्हणून आपण एक सविस्तर लेक्चर ठेवतो आणि एक लेक्चर्स ठेवतो आणि एक जे लेक्चर ठेवतो तर ते आपण MCQचं ठेवत आहोत. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी लेक्चर्स पाहायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे बघा, जागतिकीकरण म्हणजे जगभरातील अर्थव्यवस्थेच्या एकत्रीकरण. 1991मध्ये भारत सरकारने स्वीकारलेली खालीलपैकी कोणती प्रमुख जागतिकीकरण धोरण होते? म्हणजेच काय विचारले, जागतिकीकरण म्हणजे जगभरातील अर्थव्यवस्थेचं एकत्रीकरण, म्हणजे संपूर्ण जे जगभरातील जे इकॉनॉमिक्स आहेत त्यांना एकत्रीकरण करून 1991मध्ये भारत सरकारने स्वीकारलेली खालीलपैकी कोणती प्रमुख जागतिकीकरण धोरण स्वीकारलेलं होतं? तर त्याचे चार ऑप्शन आहेत बघा, उच्च निर्यात शुल्क लादणे, उच्च आयात शुल्क लादणे, व्यापार अडथळे कमी करणे आणि परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे, का चौथं आयात पर्यायीकरण औद्योगिकरणाला प्रोत्साहन देणे. तर याचं ऑप्शन आहे तिसरं, व्यापारातील अडथळे कमी करणे आणि परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे हे जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारलेलं होतं. लक्षात? प्रश्न पुढचा आहे. आवाज येतोय तुम्हाला क्लिअर का कमी येतोय? बघा, आवाज क्लिअर येत असेल तर सांगा.
हां, चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. पहा, बाजारातील परिस्थिती प्रतिबिंबित करण्यासाठी विनिमय दर प्रणालींमध्ये सुधारणा करण्यात आली. 1991 नंतर भारताने कोणत्या प्रकारचा विनिमय दर प्रणाली स्वीकारली? प्रश्न काय विचारला आहे त्यांनी पहा, बाजारातील परिस्थिती प्रतिबिंबित करण्यासाठी विनिमय दर प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आली आणि पुढे काय विचारलं आहे, 1991 नंतर भारताने कोणत्या प्रकारची विनिमय दर प्रणाली स्वीकारलेली आहे? आपल्या भारतातील विनिमय दर प्रणाली त्यांनी विचारलेली आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे उत्तर ऑप्शनमधलं उत्तर आहे सुवर्ण मानक, दुसरं स्थिर विनिमय दर, तिसरं आहे व्यवस्थापित तरंगता विनिमय दर का चौथं तरंगता विनिमय दर. तर याचं या चार ऑप्शनमधलं महत्त्वाचं आणि आवश्यक जे उत्तर आहे ते आहे व्यवस्थापित तरंगता विनिमय दर. आता भरपूर वेळा बघा, मुलं लिहिताना प्रश्नाचं उत्तर लिहिताना तिथे व्यवस्थापित तरंगता विनिमय दर दिलेला आहे आणि खाली तरंगता विनिमय दर दिलेला आहे. तर प्रश्न व्यवस्थित वाचायचा आणि उत्तरही व्यवस्थित लिहायचं. आपण कोणत्या ऑप्शनला क्लिक करत आहोत ते सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचं आहे. कारण की बघा, तिसरा ऑप्शन आणि चौथा ऑप्शन याच्यामध्ये फक्त एक शब्द मिसिंग आहे, व्यवस्थापित हा शब्द थोडासा मिसिंग आहे. तर भरपूर वेळा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम व्हायला नको. हे बघा, व्यवस्थापित तरंगता विनिमय दर हे त्याचं तुमचं उत्तर असणार आहे, हे उत्तर त्याचं नसणार आहे. आणि लक्षात, तर लिहिताना लक्षात ठेवायचं आहे की भारताचा बघा, भारतामध्ये कोणत्या विनिमय प्रणालीची विनिमय दर प्रणाली स्वीकारली होती, तर व्यवस्थापित तरंगता विनिमय दर. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघतोय आपण. बघा, आर्थिक एकत्रीकरण हा मॅक्रो इकॉनॉमिक सुधारणाचा एक भाग राहिला आहे. मूळ FRBM frame कायदा 2003 अंतर्गत GDPच्या टक्केवारीनुसार लक्षित वित्तीय तूट किती होती? आपल्याला इथं वित्तीय तूट विचारलेली आहे. आणि लक्षात, तर ही वित्तीय तूट किती आहे? पहिला ऑप्शन आहे 4% की 2% का 3% का 5%? तर याचं उत्तर आहे पहा, काय याचं उत्तर, ती टक्केवारी किती आहे? 3% आहे. किती आहे? 3% आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा, सुवर्ण क्रांतीचा संबंध टिंबटिंबशी आहे. काय विचारलं आहे? सुवर्ण क्रांती, आपल्या भारतामध्ये जी सुवर्ण क्रांती झाली त्या सुवर्ण क्रांतीची एक मिनटं. सुवर्णक्रांतीची जी हे होती संबंध कशाशी आहे? पहिला ऑप्शन त्यांनी दिला आहे अनमोल खनिजे का डाळी का ज्यूट का फल उत्पादन आणि मध. तर त्या प्रश्न काय आपला विचारलेला, सुवर्णक्रांतीचा संबंध टिंबटिंबशी आहे, म्हणजे कोणत्या व्यापाराशी आहे? तर तो आहे ऑप्शन चौथं, फल उत्पादन आणि मध याच्याशी त्याचा म्हणजे या व्यापाराशी सुवर्णक्रांतीचा संबंध आहे. काय प्रश्नाचं उत्तर आहे? चौथं, फल उत्पादन आणि मध. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघत आहोत आपण. भारतीय राज्यघटनेतील पंचवार्षिक योजनांची संकल्पना टिंबटिंबपासून घेतलेली आहे. आता भारतीय राज्यघटनेतील पंचवार्षिक योजनांची संकल्पना कुठून घेतलेली आहे? तर ती आहे, चार ऑप्शन दिलेले त्यांनी. पहिला आहे रशिया, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे अमेरिकेची संयुक्त संस्थाने की जर्मनी. आपली भारतीय राज्यघटनेची जी पंचवार्षिक योजनाची जी संकल्पना आहे ती कोणाकडून घेतलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे रशिया. त्याचं उत्तर आहे रशिया. पुढचा प्रश्न, आवाज येतोय व्यवस्थित? येत नसेल तर कमेंट्समध्ये मला सांगून द्या तसं. पहा, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताने मिश्र अर्थव्यवस्थेची निवड केली? तर कोणती पंचवार्षिक योजना होती ती की ज्या पंचवार्षिक योजनेमध्ये भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला? तर त्यांनी चार ऑप्शन दिलेले आहेत बघा. चौथी पंचवार्षिक योजना, दुसरी पंचवार्षिक योजना, तिसरी पंचवार्षिक योजना की पहिली पंचवार्षिक योजना? तर याचं उत्तर आहे तिसरी पंचवार्षिक योजना. तिसरी पंचवार्षिक योजनेच्या अंतर्गत आपल्या भारताने काय केलेलं आहे? मिश्र अर्थव्यवस्थेची निवड केलेली आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. बघा, डेअरी ही आर्थिक कामकाजाच्या कोणत्या विभागात येते? आता ही दूध डेअरी नाही आहे, ही कामकाजाची डेअरी आहे. आलं लक्षात? तर डेअरी ही आर्थिक कामकाजाच्या कोणत्या विभागात येते? तर बघा, द्वितीय, तृतीय विभाग आहे, प्राथमिक विभाग आहे, द्वितीय विभाग आहे का पाक्षिक विभाग आहे? तर याचं उत्तर आहे प्राथमिक विभाग. डेअरी ही आर्थिक कामकाजाच्या कोणत्या विभागात येते? तर प्राथमिक विभागामध्ये येते. आलं लक्षात? प्रश्न पुढचा, नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली होती? नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली होती? प्रश्न सोपा आहे आणि प्रत्येक परीक्षेमध्ये हा विचारण्यात आलेला आहे. प्रत्येक सरळ सेवा असो, UPSC, MPSC असो किंवा नेट सेट असो, अशा कोणत्याही परीक्षेमध्ये आपल्याला नियोजन आयोगावरती आधारित प्रश्न पाहायला मिळतो. तर या नियोजन आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? त्यांनी ऑप्शन 4 दिलेले आहेत, 2019, 2000, 1947 की 1950. तर याचं उत्तर काय आहे? नियोजन आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? तर 1950मध्ये झाली आहे. कधी झालेली आहे? 1950मध्ये ती झालेली आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण.
दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? आपण जी पंचवार्षिक योजना कालावधी घेतलेला आहे, संपूर्ण योजना घेतलेल्या आहेत पंचवार्षिक योजना. आपला मागचा लेक्चर्स पाहून घ्या, कधी कधी कोणती कोणती योजना आखण्यात आलेली आहे त्या संदर्भात आपण लेक्चर्स घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पाहिलेला नसेल तर त्यांनी पाहून घ्यायचं आहे. Economic Study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आणि तिथं पंचवार्षिक योजना असं टाका, बरोबर तुम्हाला संपूर्ण आपल्या या 12 ज्या योजना झालेल्या आहेत पंचवार्षिक योजना ज्या राबवण्यात आलेल्या आहेत त्या संपूर्ण त्याच्या विश्लेषणासहित तिथं दिलेल्या आहेत. आलं लक्षात? तर पहा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनांचा कालावधी कोणता होता? तर तो आहे 4 ऑप्शन दिलेले आहे, 1957 की 62, 1958 का 63 की 1955 का 60 का चौथा आहे 1956 ते 61. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता आपला? तर उत्तर आहे चौथं, 1956 ते 61 हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे. आपण या लेक्चर्समध्ये पण त्याचा संबंध दिलेला आहे की कोणती योजना कोणत्या कधी करण्यात आली आणि त्याचा उद्देश काय होता. लक्षात? तर पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताला स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था म्हणून प्रस्थापित करण्याची प्राथमिक उद्दिष्टे होती? तर कोणती योजना होती ती? कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताला स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था म्हणून प्रस्थापित करण्याची प्राथमिक उद्दिष्ट होतं? तर ते आहे <clears throat> त्याचं उत्तर आहे तुमचं पहिली पंचवार्षिक योजना. थांबा, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे बघा. <clears throat> कोणत्या पंचवार्षिक योजनेला भारताला स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था म्हणून प्रस्थापित करण्यात आले प्राथमिक उद्दिष्ट होतं? तर याचं उत्तर आहे दुसरी पंचवार्षिक योजना. आलं लक्षात? काय आहे? दुसरी पंचवार्षिक योजना. ऑप्शन पहिला नाही आहे, पहिला कृषीवर आधारित होती आपली. आलं लक्षात? दुसरी पंचवार्षिक योजना आहे त्या याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की भारताला स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था बनवावी असं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं होतं. प्रश्न पुढचा आता बघा, मी शॉर्टमध्ये थोडंसं तुम्हाला लक्षात यावं यासाठी शॉर्टमध्ये पहिली पंचवार्षिक योजना कधी आखण्यात आली होती, दुसरी कशावर आधारित होती, लक्ष काय होतं त्याचं, पंचवार्षिक योजना कधी आखण्यात आली, त्याचा कालावधी काय आहे आणि लक्ष. बघा, संपूर्ण मी इम्पॉर्टन्स जे पॉईंट आहे ते टाकलेले आहे. कशावर आधारित आहे पहिली योजना? तर हेरॉड डोमर प्रतिमानावर आधारित आहे. दुसरी आहे ते महालनोबिस यांच्या प्रतिमानावर आधारित आहे. तुम्हाला परीक्षेला याच्यावर बी आधारित प्रश्न विचारला जातो की पहिली योजना कशा, त्यांचं लक्ष काय होतं पहिल्या पंचवार्षिक योजनेचं, दुसरं पंचवार्षिक योजनेचं कशावर आधारित होती, कोणतं लक्ष होतं त्यांचं, हे संपूर्ण विचारलं जात असतं. मी संपूर्ण आपल्या या लेक्चर्समध्ये ते टाकलेलं आहे. आलं लक्षात? संपूर्ण ज्या 12 आपल्या या योजना झालेल्या आहेत त्या योजनांविषयी म्हणजे पंचवार्षिक योजना, त्यांचा कालावधी आणि त्यांचं लक्ष. आलं लक्षात? हे संपूर्ण याच्यावरती आधारित मी टाकलेलं आहे. पुढचा आपण बघणार आहोत प्रश्न. पहा, वस्तूच्या आयात आणि निर्यातीवरील कर हा टिंबटिंब म्हणून ओळखला जातो. आता वस्तूच्या आयात आणि निर्यातीवरील कर कशावर मध्ये ओळखला जातो म्हणून ओळखला जातो? तर चार ऑप्शन दिलेले आहेत. कस्टम ड्युटीज, एक्साईज ड्युटीज म्हणजे उत्पादन शुल्क, का मूल्यवर्धित कर, का वस्तू व सेवा कर. आता तुम्ही याच्यामध्ये कन्फ्यूज होऊन जातात. आता वस्तू आणि सेवा कर हा गुड आणि सर्व्हिस टॅक्स तर हा तर आहेच, पण त्याचबरोबर वस्तू आयात आणि निर्यातीची गोष्ट केली झालेली. कोणती? वस्तूची आयात आणि निर्यात यावरील कर हा टिंबटिंब म्हणून ओळखला जातो. तर हा कर कशामुळे काय नावाने ओळखला जातो? तर तो आहे तुमचा कस्टम ड्युटीज. काय आहे? Custom duties. आलं लक्षात? वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पहा, महात्मा गांधी नवीन मालिकेच्या 20 रुपयाच्या नोटेच्या मागील बाजूस कोणती प्रतिमा आहे? आता बघा, हा प्रश्न कुठेही तुम्ही अजूनपर्यंत अभ्यासलेला नसेल, परंतु जे अजून एकही परीक्षेत तसा विचारला गेलेला नाही आहे. पण काय सांगता येतं, जर पुढच्या परीक्षेमध्ये आपल्याला विचारला गेला तर त्यासाठी ह्या नोटेवर आधारितसुद्धा प्रश्न आपण टाकलेला आहे. पहा काय आहे तो प्रश्न. महात्मा गांधी म्हणजे जी आपली नवीन नोट आहे त्या मालिकेमध्ये 20 रुपयाच्या नोटेवर च्या मागच्या बाजूस एका साईडला महात्मा गांधी आहे तर दुसऱ्या बाजूला कोणती प्रतिमा आहे? तर त्यांनी चार ऑप्शन दिलेले आहे. लाल किल्ला, एलोरा की लेणी, सांची स्तूप का राणी की वाव. तर याचं उत्तर आहे एलोरा लेणी. काय आहे याचं उत्तर? एलोरा लेणी. आलं लक्षात? 20 रुपयाच्या नोटेवरती एका साईडला महात्मा गांधीजींचं चित्र आहे तर दुसऱ्या साईडला एलोरा लेणी आपल्याला दिसून येते. ऑप्शन सेकंड याचं उत्तर असणार आहे. कोणतं? एलोरा लेणी हे त्याचं उत्तर आहे. लक्षात? प्रश्न पुढचा पाहून घेऊ आपण. पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य लक्ष टिंबटिंबवरती होते. आता मगाशी मी तुम्हाला संपूर्ण पंचवार्षिक योजना पण दाखवल्या. तर पहा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य लक्ष कोणते होते? टिंबटिंब होते. तर ते होते, पहिलं आहे ऑप्शन सेवा क्षेत्र, दुसरं कृषी आणि औद्योगिक क्षेत्र, तिसरं कृषी क्षेत्र का चौथं औद्योगिक क्षेत्र. तर याचं उत्तर आहे जी आपली पहिली पंचवार्षिक योजना होती ती कशावर आधारित होती? पहिली पंचवार्षिक योजना तर ती होती कृषीवर आधारित होती. ऑप्शन 3 कशावर आधारित होती? कृषीवर आधारित आपली होती. आलं लक्षात? लक्षात ठेवायचं आहे पहिली पंचवार्षिक योजनेचं लक्ष. हे आपले आजचे हे प्रश्न होते पहिल्या पंचवार्षिक. म्हणजे आपण टोटली किती प्रश्न घेतलेले आहेत? 15 प्रश्न घेतलेले आहेत आणि 2 जे आहेत मी तुम्हाला शॉर्ट्स म्हणजे जे इम्पॉर्टन्स आहे की कोणती योजना कशाच्या संदर्भात आहे हे असे 2 तुम्हाला मी टाकलेले आहेत. हे खूप परीक्षेच्या दृष्टीने खूप म्हणजे खूप कसाही प्रश्न विचारला जातो. पहिली योजना कधी करण्यात आली? पंचवार्षिक योजना असाही प्रश्न विचारला जाईल किंवा कालावधी विचारला जाईल, नाही तर लक्ष विचारलं जाईल. म्हणून मी हे शॉर्ट्स थोडंसं काढून ठेवलेलं आहे, तुम्ही पहा, त्याचा अभ्यास करायला विसरू नका. आलं लक्षात? लेक्चर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये पुन्हा नवीन असे लेक्चर्स घेऊन किंवा पुन्हा आपण नवीन जे काही पॉईंट्स आहेत, तुम्हाला जर वाटत असेल की ह्यावर आधारितसुद्धा MCQचा लेक्चर व्हायला पाहिजे, ते प्रश्न किंवा तो घटक मला सांगा, मी त्यावर आधारितसुद्धा MCQ घेणार आहे. परंतु मी जसं याच्यानुसार ठेवलं की परीक्षेला कोणकोणत्या याच्यावर जास्तीत जास्त भर असतो त्यावर आधारित मी हे लेक्चर्स ठेवलेले आहेत. आलं लक्षात? जर तुम्हालाही काही नवीन शिकायचं वाटत असेल किंवा जे माझ्याकडून सुटलं असेल की जे सांगायचं राहिलं असेल तेही तुम्ही मला सांगा, नक्की लेक्चरच्या माध्यमातून.